Hello friends, welcome to M P S C Times. जर तुम्ही हा पहिल्यांदा व्हिडिओ किंवा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ जे पोस्ट होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती किंवा मेल I डीवरती तुमच्या मिळून जाईल. ठीक आहे. आणि सबस्क्राईब करायला कोणताही चार्जेस लागत नाही, हे ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त याच्यावर सबस्क्राईब या बटनावरती तुम्ही क्लिक करा. याच्या आधी आपण भीमा नदीचं खोरं आणि गोदावरी नदीचं खोरं हे प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये पाहिलेलं आहे. ठीक आहे. तर आज आपण पाहणार आहोत कृष्णा नदीचे खोरे क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये. ठीक आहे. आणि ह्या क्वेश्चन आन्सर तुमचे सौदी खतीब आणि विजय शिंदे आणि अनाबर प्रकाशन, ओके, यांचा संदर्भ घेऊन हे बनवलेलं आहे. ठीक आहे. तर सुरुवात करूयात आता कृष्णा नदीचे खोरे. ठीक आहे. पहिला क्वेश्चन आहे, कृष्णा नदीचा उगम कुठे झालेला आहे? म्हणजे सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. त्याच्यामध्ये बेसिकपासून अगदी काय जे असतील इम्पॉर्टंट ते सगळे क्वेश्चन याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. ठीक आहे. कृष्णा नदीचा उगम कुठे झालेला आहे? तर सह्याद्री पर्वतात सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरजवळ कृष्णा नदीचा हा उगम झालेला आहे. कृष्णा नदीची उगम स्थानावरील उंची किती आहे? तर बाराशे वीस मीटर आहे. ठीक आहे. आणि हे जे स्थान आहे ते अरबी समुद्रापासून पासष्ट किलोमीटर अंतरावरती आहे. ओके. कृष्णा नदी ही कोणती वाहिनी आहे? पूर्ववाहिनी नदी आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, महाबळेश्वर जिल्हा सातारा येथे कोणत्या पाच नद्यांचा उगम होतो? तर कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री आणि सावित्री. हे लक्षात ठेवा, पाच नद्यांचा उगम होतो. ठीक आहे. तर हे विचारतील, कदाचित ह्याच्यामध्ये कोणती तरी वेगळी नदी टाकून चार ऑप्शन ते तयार करतील, पण ह्या पाच नद्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. कोणत्या आहेत? कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री आणि सावित्री. ओके. महाराष्ट्राच्या दक्षिण भागात कोणत्या जिल्ह्यात कृष्णा नदीचे खोरे आहे? ठीक आहे. सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीचं खोरे आहे. ओके. आता नंतरचा प्रश्न आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा खोऱ्यास कोणते खोरे म्हणून ओळखले जाते? याचा आन्सर आहे अप्पर कृष्णा. ओके. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या डोंगर रांगेने भीमा व कृष्णा नद्या वेगळ्या झालेल्या आहेत? महादेवाच्या डोंगर रांगेने ह्या भीमा आणि कृष्णा नद्याचे जे आहेत ते वेगळे केलेले आहेत. ओके. नंतर आहे, कृष्णा नदी भारतातील कोणकोणत्या राज्यामधून वाहते? तर कृष्णा जी नदी आहे ती महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामधून वाहते. ओके. नंतरचा प्रश्न आहे, कृष्णा नदी मछलीपट्टणम येथे कोणत्या बेटाजवळ बंगालच्या उपसागरास मिळते? देवी बेटाजवळ हे बंगालच्या उपसागरासमध्ये मिळते. नंतर सह्याद्री पर्वत व शंभू महादेव डोंगररांगांनी कोणते खोरे मर्यादित केले आहे? तर कृष्णाचे खोरे हे त्यांनी मर्यादित केलेलं आहे. ओके. नंतर दक्षिण महाराष्ट्रात महादेव डोंगर व चिकोडीचे डोंगर यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते? कृष्णा नदी वाहते. महादेवचे डोंगर आणि चिकोडी चिकोडीच्या डोंगरांच्या दरम्यान. ओके. नंतर कृष्णा खोऱ्याचा संपूर्ण भारतात कितवा क्रमांक लागतो? तिसरा क्रमांक लागतो. नंतर कृष्णा खोऱ्यांचा द्वीपकल्पीय पठारावर कितवा क्रमांक लागतोय? दुसरा क्रमांक लागतोय. नंतर कृष्णा नदीची भारतातील एकूण लांबी किती किलोमीटर आहे? बाराशे नव्वद किलोमीटर आहे. नंतर कृष्णा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किलोमीटर आहे? दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. ओके. नंतरचा क्वेश्चन आहे, कृष्णा नदीचे देशातील एकूण जलवाहन क्षेत्र किती चौरस किलोमीटर आहे? दोन लाख एकोणसाठ हजार चौरस किलोमीटर आहे. ओके, देशातलं. नंतर कृष्णा नदीचे महाराष्ट्रातील एकूण जलवाहन क्षेत्र किती चौरस किलोमीटर आहे? अठ्ठावीस हजार सातशे चौरस किलोमीटर आहे. ओके. नंतर कृष्णा नदी कोणती नदी कृष्णा नदीची सर्वात मोठी उपनदी असून कर्नाटकात कृष्णा नदीला मिळते? भीमा. ठीक आहे.
नंतर भीमा ही महाराष्ट्रातून स्वतंत्ररित्या होते. ओके, म्हणून आपण भीमेचं ते खोरं आपण सगळं पाहिलेलं आहे. ठीक आहे. नंतर कृष्ण कोयना कृष्णा संगमास काय म्हणतात? प्रीती संगम. नंतर वारणा नदी कोठे उगम पावते? आता कृष्णाच्या ज्या उपनद्या असतील त्यांचा त्यांचेसुद्धा क्वेश्चन आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे. नंतर वारणा नदी कोठे उगम पावते? सह्याद्री पर्वतात प्रचितगडाजवळ सांगली येथे वारणा नदी उगम पावते. नंतर वारणा नदी कृष्णा नदीला कोणत्या ठिकाणी मिळते? हरिपूरजवळ सांगली. नंतर उरमोडी नदी कृष्णा नदीस कोणत्या ठिकाणी मिळते? काशी जिल्हा सातारा येतं. ओके. कृष्णा वेण्णा नदीचा संगम सातारा जिल्ह्यात कुठे झालेला आहे? कृष्णा वेण्णा माहुलीजवळ. नंतर पंचगंगा नदी कोणत्या नद्यांनी मिळून बनलेली आहे? तर कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती. ठीक आहे. कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती. कोणत्या नदीला गुप्त नदी मानली जाते? तर सरस्वती या नदीला गुप्त नदी मानलं जातं. नंतरचा प्रश्न आहे, पंचगंगा नदी कोल्हापूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कृष्णा नदीला मिळते? नरसोबाची वाडी. ओके. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या दक्षिण भागातील कोणत्या दोन नद्यांचा संयुक्त प्रवाह कोल्हापूर जिल्ह्यात दत्तवाडजवळ कृष्णा नदीला मिळतो? दूधगंगा आणि वेदगंगा या नद्यांचा संयुक्त प्रवाह कोल्हापूर जिल्ह्यात दत्तवाडजवळ कृष्णा नदीला मिळतो. नंतरचा प्रश्न आहे, कृष्णा नदीच्या खोऱ्यात महाराष्ट्र राज्यात कोणत्या पिकाचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते? आन्सर तंबाखू. ओके. नंतर कृष्णा खोऱ्यात कोणते खनिज सापडते? बॉक्साईट आणि काही प्रमाणामध्ये चिनी मातीसुद्धा सापडते कोल्हापूर येथे. ओके. नंतर वाई, कराड, सातारा, औदुंबर, सांगली, मिरज, नरसोबाची वाडी, कोल्हापूर ही ठिकाणी कोणत्या खोऱ्यात वसलेले आहेत? कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेले आहेत. नंतर अलमट्टी, श्रीशैलम, नागार्जुन सागर हे कोणत्या नदीवरची धरणे आहेत? कृष्णा नदीवरची धरणे आहेत. आता जोड्या लावायचे आहेत, धरण आणि ते कुठल्या नदीवरती आहे? तर धोम धरण आहे. धोम धरण हे कुठे आहे? वाई सातारा येत आहे. कोणत्या नदीवर वसलेलं आहे ते? कृष्णा नदीवरती. नंतर कोयना धरण, कोयना धरण कुठे आहे? हेळवाक, जिल्हा सातारा येत आहे. कोणत्या नदीवरती वसलेलं आहे? कोयना नदीवरती. नंतर चांदोली धरण शिराळा, जिल्हा सांगली येत आहे. कोणत्या नदीवर वसलेलं आहे? वारणा नदीवरती वसलेलं आहे. नंतर राधानगरी धरण जिल्हा कोल्हापूर, कोणत्या नदीवरती आहे? भोगावती नदीवरती आहे. नंतर काळम्मावाडी धरण कोल्हापूर जिल्हा कोणत्या नदीवरती आहे? दूधगंगा नदीवरती काळम्मावाडी धरण आहे. ओके. आता नंतरचा प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील दक्षिण भागातून कोणत्या नद्या वाहतात? दूधगंगा, वेदगंगा, घटप्रभा आणि ताम्रपर्णी. ओके. कोणत्या? दूधगंगा, वेदगंगा, घटप्रभा व तार ताम्रपर्णी. नंतर येरळा नदीचा उगम कोठे झालेला आहे? सातारा जिल्ह्यातील खटाव वडूज तालुक्यात शंभू महादेवाच्या डोंगरामध्ये येरळा नदीचा उगम झालेला आहे. ओके. नंतरचा क्वेश्चन आहे, कोणत्या गावाजवळ कृष्णा नदीस येरळा नदी मिळते? तर भिलवडीजवळ. ओके. नंतर क्वेश्चन आहे, कोल्हापूर जिल्ह्याची उत्तर सरहद्द कोणत्या नदी प्रवाहाने निश्चित होते? वारणा नदी प्रवाहाने कोल्हापूर जिल्ह्याची उत्तर सरहद्द ही निश्चित होते. नंतर कृष्णा नदीस डाव्या काठाने कोणती नदी येऊन मिळते? येरळा नदी. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कृष्णा व भीमा उपनदीचे खोरे मिळून वार्षिक पाण्याचा प्रवाह किती दशलक्ष घनमीटर आहे? सत्तावीस हजार नऊशे वीस दशलक्ष घनमीटर आहे. कृष्णा आणि भीमा उपनदीचे खोरे मिळून सत्तावीस हजार नऊशे वीस दशलक्ष घनमीटर. नंतरचा प्रश्न आहे, कृष्णा नदीच्या खोऱ्यात कोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो? सातारा. आता सातारामधील भीमा भीमा खोऱ्याचे जे खंडाळा, फलटण आणि माण तालुके आहेत ते वगळलेले आहेत. ओके.
हे वगळून सातारा जिल्ह्यातील जे इतर भाग येतील ते किंवा इतर तालुक्यातील ते. नंतर सांगली, सांगलीमध्ये जत आणि खानापूरचा पूर्व भाग वगळून, ओके, आणि संपूर्ण कोल्हापूरचा जिल्ह्याचा समावेश ह्या कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये होतो. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, कृष्णा नदीच्या उगमाच्या क्षेत्रात महाबळेश्वरच्या परिसरात पावसाचे प्रमाण किती सेंटीमीटरच्या दरम्यान आहे? तर पाचशे ते सहाशे पंचवीस सेंटीमीटरच्या दरम्यान आहे. ओके, नंतरचा क्वेश्चन आहे, कृष्णा खोऱ्याला उजव्या किनाऱ्याने कोणत्या उपनद्या मिळतात? तर कोयना, वारणा, पंचगंगा, कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती व सरस्वती, सरस्वती गुप्त नदी, नंतर दूधगंगा आणि वेदगंगा आणि घटप्रभा आणि ताम्रपर्णी. ठीक आहे, या नद्या उजव्या किनाऱ्याने कृष्णा खोऱ्याला मिळतात. कोणत्या नद्या आहेत? कोयना, वारणा, पंचगंगा, पंचगंगामधले पाच आणि दूधगंगा, वेदगंगा, घटप्रभा आणि ताम्रपर्णी. ओके, ह्या उजव्या किनाऱ्याने कृष्णा खोऱ्याला मिळतात. नंतर कृष्णा खोऱ्याला डाव्या किनाऱ्याने कोणत्या नद्या येऊन मिळतात? येरळा, नंदला आणि अग्रणी. कोणत्या? येरळा, नंदला आणि अग्रणी या नद्या डाव्या किनाऱ्याने कृष्णा खोऱ्याला येऊन मिळतात. नंतर कृष्णेच्या खोऱ्यातील प्रमुख पीक कोणते आहे? ऊस आहे. ओके, ठीक आहे, ऊस आहे. नंतर कोयना नदीवर सातारा जिल्ह्यात हेळवाकजवळ जे धरण बांधलेलं आहे त्याचं जलाशयाचं नाव काय आहे आपलं? शिवसागर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, कृष्णेच्या खोऱ्यातील सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरजवळ वेण्णा नदीवर कोणता धबधबा आहे? तर लिंगमाळा नावाचा धबधबा आहे. कोणत्या नदीवर त्या लिंगमाळा नावाचा धबधबा? वेण्णा नदीवरती आहे. ओके, नंतर कोल्हापूर शहर कोणत्या नदीकाठावर वसलेलं आहे? पंचगंगा नदीकाठावरती वसलेलं आहे. नंतर जोड्या लावायच्या आहेत. ठीक आहे, नदी संगमाने कोणत्या ठिकाणावरती आहे ते? तर कोयना कृष्णा कराड, कृष्णा पंचगंगावरती नरसिंहवाडी, कृष्णा वारणावरती हरिपूर, कृष्णा वेण्णा माहुली आणि कृष्णा येरळा नदीच्या ह्याच्यावर कोण बसलेला आहे? भिलवडी. ठीक आहे, तर हे असे जोड्या लावायला कदाचित ते विचारू शकतो, पण हे सिम्पलमध्ये कदाचित विचारतील किंवा विचारू पण शकणार नाही ते. ठीक आहे, पण हे सिम्पलमध्ये आहे तरी पण एकदा लक्षात ठेवा. कृष्णा कोयना कराड, कृष्णा पंचगंगा नरसिंहवाडी, कृष्णा वारणा हरिपूर, कृष्णा वेण्णा माहुली आणि कृष्णा येरळा भिलवडी. आता कृष्णा नदी खोऱ्याचा नकाशा कसा दिसतो बघा, ह्या पद्धतीने जो हा जो आहे तो नकाशा आहे. कदाचित फक्त अशी इमेज टाकतील ते आणि हे कोणता नदी खोरा आहे ते ओळखायला तुम्हाला सांगतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हा जो नकाश नकाशा आहे बघा, साधारणपणे त्रिकोणाकृती हा दिसतोय बऱ्यापैकी. ठीक आहे, केकचा तुकडा आपण जसा कापतो त्या पद्धतीने हा दिसतो कृष्णा नदीचे खोरे. ठीक आहे, तर ओके, तर हे अशा पद्धतीने हे आपलं कृष्णा नदीचं खोरं क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये संपलेलं आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम किंवा तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा. And thanks for the watching and all the best.